दुखापती झाली ती आम्हाला पण माहिती आहे.
चेचणारे तुझ्या सगळ्या स्टाफला राजीनामा देऊन टाकणार, नाहीतर मी आत्महत्या तरी करतो. तू का सांगता यांना चेक भरायला तुम्ही? नाहीतर ते तरी खोटं बोलतात, नाहीतर तुझं डिपार्टमेंट तरी खोटं बोलतं. चेक भरू नका साहेब, भिकारी झाले, साहेबांच्याकडे पैसे नाहीत, पोलीस चौकीत जा, साहेबांना तुरुंगात टाका, हे बोललं तर मला मी तुझ्या पाया पडेल, पण चेक भरायला नको सांगू ना. वर्स्ट टू वर्स्ट काय होईल, पोलीसमध्ये जातील, मला बेड्या पडतील, मी तुरुंगात जाऊन बसेल, ते परवडेल, पण ही का माझी अब्रू काढता तुम्ही? किती वेळा सांगायचं तुझा स्टाफ का नालायक आहे? हेमाचं पण ऐकू नको, नालायक बाई येते. हे तुमच्याकडे पैसे नाही आहेत, तुम्ही का चेक भरायला सांगता? बरं तुम्हाला सहन नाही झालं, काही हरकत नाही, राजीनामे देऊन जा रे, तुमचाही पगार द्यायला माझ्याकडे पैसे नाही आहेत. मग काय होईल, फोन वाजतील, मला सांगतील माझ्याकडे कोणी स्टाफ नाहीये बाबा, मला मारा दगड. रोजच्या मिटिंगला ऐकून कंटाळून गेलो की तुमचा स्टाफ सांगतो भरा, परत आलेला चेक परत भरा सांगतो, काही लाजा नाही का वाटत तुम्हाला? परत भरायला कसं, पैसे नाहीत तर तो चेक पास होईल कसा? किती वेळा सांगितलं अब्रू जाते, त्यांचे अडीचशे जातात, त्यांचे.